लगा नहीं. मग मी आहे माझ्याकडे, गाडीत राहून गेलं सर, गाडीत राहून गेलं सर.
ते अत्यंत गरिबी किंवा खेड्यातलेच आहेत. मग कुठले रामायण रचयिता असो किंवा राष्ट्रपती आपले अब्दुल कलाम आझाद असो किंवा आपण ज्यांचा फोटो पाहिला विरोधात लढले ते उलगुलान म्हणून त्यांचा संग्राम तुम्ही वाचा ते पुस्तक, तेव्हा तुम्हाला कळेल की इच्छाशक्ती असली तर आपण कुठेही जाऊ शकतो. म्हणून खेड्यातूनच कुठली असेल, आपण सुदैवाने जल ज-, जमीन जंगल जंगलामध्ये आपण राहतो, जिथे एकदम स्वस्त अशी हवा मिळते, ऑक्सिजन पूर्णपणे मिळतो आपल्याला. त्यामुळे निसर्ग आणि तुमच्या भावी आयुष्याला माझ्या शुभेच्छा आहेत. पण लक्षात ठेवा, जे सुद्धा तुम्हाला मिळेल काम ते इमाने इतबारे करा, त्याच्या सर्वोच्च ठिकाणी जायचा प्रयत्न करा, तुम्हाला यश हमखास मिळेल. आज मला इथे बोलावलं त्याबद्दल गोमतीताई यांच्याकडून आशा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद.
त्यानंतर या यांच्या संस्थेमार्फत या ठिकाणी भरती या ठिकाणी होत आहे सध्या तालुक्याला विनंती करतो आपण आपला मार्गदर्शन करावं.
गोमती आदिवासी शेतकरी उत्पादक मर्यादित सहकारी संस्था हेरपार आणि शिव स्वराज्य सिक्युरिटी आणि मॅनपॉवर जी संस्था पुण्याची आहे याच्या माध्यमातून देवरीसारख्या आदिवासी आणि नक्षलग्रस्त क्षेत्रामध्ये तरुणांना रोजगार मिळावा यासाठी जो हा प्रयत्न केला आहे हा अतिशय अभिनंदनीय आहे. आणि मुळात आदिवासी हा विद्यार्थी हा शरीराने बलदंड असतो, त्याच्यामुळे सिक्युरिटी हा जो भाग आहे या क्षेत्रामध्ये हा उत्कृष्ट असं काम करू शकतो. पण त्यांना अशी संधी मिळत नव्हती. पण गोमती शेतकरी उत्पादक मर्यादित संस्था हेरपार यांनी ही संधी गोमतीताई तितराम आणि लोकनाथजी तितराम आणि आपले शिरसाट सर यांच्या माध्यमातून जी उपलब्ध करून देत आहे, त्या पाच दिवसाच्या प्राथमिक प्रशिक्षण शिबिराला हे सर्व विद्यार्थी उत्तीर्ण होतील आणि येणाऱ्या काळात आपल्या देशाची सेवा करण्यासाठी हे पात्र होतील अशी मला आशा आहे.
हे जसे मेगा परमानंट भरती होत आहे, इथं शिवस्वराज्य संस्था मेनीपॉवर पुणे यांच्यामार्फत होत आहे. हे पाच दिवसाचं ट्रेनिंग आहे आणि या ट्रेनिंगमध्ये जे उत्तीर्ण झाले ते ते पुण्याला पाठवणार आहेत आणि त्यांचं जे सिलेक्शन तिथून होणार आहे, त्यांची इथून जसं परीक्षा होणार आहे, परीक्षा झाल्यावर तिथं सिलेक्ट होतील आणि बारा हजार रुपये स्वतः त्यांचा खर्च आहे. तिथून त्यांना डिप्लोमा भेटेल आणि ड्रेस कोड वगैरे राहणार आहे त्यांचा. आणि ते तिथून हे झाल्यावर त्यांना मॉलमध्ये म्हणा किंवा विमानतळावर, रेल्वे स्टेशनवर यांची नियुक्ती केली जाणार आहे आणि पेमेंट त्यांना अठरा ते वीस हजार असं आहे. आणि हे चांगलं उपक्रम राबवत आहे. योगायोगानं म्हणा की हे शिवराज्य संस्था, हे गोमती आदिवासी सेवा सहकारी संस्था यांना भेटलं आणि मला पण आनंद वाटते की आपण खेड्यापाड्यातल्या विद्यार्थ्यांना आपण काहीतरी करावं, हे एक प्रकारची आम्हाला संधी मिळाली. गोंदिया जिल्ह्यातून आप इथून म्हणजे दोन हजार वॅकेन्सी आहेत आणि जसं हे मुलं सिलेक्ट होतील तिथून त्यांना तेवढं म्हणजे पाचशे तरी किमान सिलेक्ट होतील अशी अपेक्षा. ते स्वतः मुलांचा खर्च राहील, कारण की ते बारा हजार जे स्वतः फार्मचे जसं पाचशे रुपये आहे ते आता फार्म वगैरे भरतील आणि बारा हजार ते म्हणजे कसं आहे, तिथं पुण्याला प्रशिक्षण आहे एकवीस दिवसाचं, तिथून त्यांना ड्रेस भेटेल, दंडा भेटेल आणि जे सिक्युरिटी गार्डचं जे ड्रेस असते ते भेटणार आहे आणि प्रमाणपत्र देणार. पुण्याला जसं प्रशिक्षण होणार आहे, बा बारा हजार त्यांचा स्वतःचा खर्च आहे आणि त्यांचे जर सिलेक्शन झाले तर जसं पुणे माल वगैरेमध्ये पाठवतात, रेल्वे स्टेशनला पाठवतात, विमा विमानतळावर पाठवतात, त्यांना आठ तास ड्युटी करायची आहे करायची आहे आणि पंधरा ते वीस हजार त्यांचं जे पेमेंट राहणार आहे हे त्यांच्या भविष्यासाठी मला वाटते आवश्यक आहे. आणि आपल्या आदिवासी भागामध्ये जे विद्यार्थी आहेत हे बळकट असतातच आणि त्यांचे जे स्वप्न आहेत ते पूर्ण होण्याचे हे आपल्याला म्हणजे हे आदिवासी गोमती आदिवासी शेतकरी उत्पादक हे पूर्ण करेल. आणि त्याचबरोबर शिवस्वराज्य ही many power security many power आहे, हे योगायोगानं भेटलं, हे अभिनंदनास पात्र आहेत असं मला वाटतं.